माझ्या बोलण्यात व लिखाणात वारंवार भारतमातानिष्ठा हा शब्द येतो. मग समोरची व्यक्ती थोडी गांगरल्यासारखी होऊ शकतं. तर त्याचा मी खुलासा केलेला आहे. त्याचा मी पुढे खुलासा केलेला आहे की प्रथम व्यक्ती स्वनिष्ठ असतो, नंतर कुटुंबनिष्ठ, नंतर कुटुंबासाठी तो प्रामुख्यानं भ्रष्टाचारनिष्ठ, अनैतिक मार्गाने जादा पैसा कमावणानिष्ठ, अशा रीतीनं त्याच्या जीवनात अनेक पायऱ्या असतात. अहंकारनिष्ठ, गर्वनिष्ठ, भाषानिष्ठ, बॉसनिष्ठ, सचिवनिष्ठ, मंत्रीनिष्ठ. तर अशा ह्या अनेक पायऱ्यामधून गेल्यानंतर अशा या अनेक पायऱ्यांमधून गेल्यानंतर आपण भारतमातानिष्ठ या शेवटच्या टप्प्यावर पोहोचत असावे असं मला वाटते. कारण त्यावेळेस त्याला फक्त भारतमातेचं हित या पलीकडे जात, भाषा, धर्म असे काहीही उरत नाही. आणि ही अवस्था मंगल पांडे, वीर सावरकर, सुभाषचंद्र बोस, भगतजी अशा लाखो स्वातंत्र्यप्रेमींची आपण अभ्यासलेली आहे. म्हणूनच भारतमातानिष्ठ म्हणजे निर्भय, प्रांजळपणे विचार करणारी व्यक्ती असं म्हणूया.